नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे 9 जानेवारी 2019 आणि आज शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली VC म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्स पार पडली आणि शिक्षक भरतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशा बाबी आज घडल्या. मित्रांनो, आज शिक्षक भरतीच्या संदर्भात खूप महत्त्वपूर्ण असा दिवस होता. आजच्या संपूर्ण व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये शिक्षक भरतीच्या भवितव्यावर चर्चा करण्यात आली. चर्चा नसून किंबहुना जो कालबद्ध कार्यक्रम तारखेवाईज या ठिकाणी मित्रांनो आज तयार करण्यात आलेला आहे आणि याच तारखेनुसार येणारी भविष्यातली संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पडणार आहे. आणि मित्रांनो, आचारसंहितेच्या अगोदर आपणा सर्वांच्या हातात अपॉइंटमेंट लेटर असतील किंबहुना आपण शाळेवरती जॉईनसुद्धा झालेले असताल. तर पहा कसा कालबद्ध कार्यक्रम या ठिकाणी आखण्यात आलेला आहे. या ठिकाणी पहिल्यांदा पहा, 17 जानेवारीपर्यंत बिंदू नामावली अपलोड केली जाईल आणि 17 जानेवारीला ज्यावेळेस बिंदू नामावली अपलोड होईल त्यानंतर 22 जानेवारीपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये लक्षात ठेवा, तारीख 22 जानेवारी. त्यानंतर 6 फेब्रुवारीपर्यंत ऑप्शन मिळतील तुम्हाला, जे तुम्हाला 20 पसंतीक्रम द्यायचे ते ऑप्शन तुम्हाला 6 फेब्रुवारीपर्यंत मिळतील. त्यानंतर 15 ते 22 फेब्रुवारीपर्यंत तुमचा निकाल लागेल, म्हणजे तुम्हाला ते ऑप्शन जे तुम्ही निवडलेत त्यानुसार तुमचा निकाल लागेल की तुम्हाला कोणत्या शाळा वगैरे भेटल्या. त्यानंतर 22 फेब्रुवारीला झेडपी मनपा फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे मित्रांनो. झेडपी आणि मनपाची फायनल म्हणजे नंतर वेगळी संस्थेची यादी लागणार आहे. त्या अगोदर 22 फेब्रुवारीला झेडपी आणि मनपा यांची फायनल लिस्ट लागणार आहे. 25 फेब्रुवारी ते 2 मार्च खाजगी मुलाखत पहिला राऊंड होणार आहे. खाजगी ज्या संस्था आहेत त्यांचा पहिला राऊंड 25 फेब्रुवारी ते 2 मार्चला होणार आहे आणि 15 दिवस मिळणार आहे तर तुम्हाला जॉईनिंगसाठी. हे गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, पहिला राऊंड होणार आहे 25 ते 2 मार्चला आणि त्यामध्ये जे 1:5 प्रमाण म्हणतो त्याप्रमाणे मुलाखती होतील आणि त्या मुलाखतीप्रमाणे मुलाखत उमेदवारांची निवड होईल आणि 15 दिवस मिळणार आहे तुम्हाला जॉईनिंग. म्हणजे ज्यावेळेस फायनल यादी लागेल त्या यादीपासून तुम्हाला 15 दिवसाच्या आत शाळेवरती जॉईन होणं बंधनकारक आहे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मित्रांनो, संपूर्ण भरती प्रक्रिया ही 2 मार्चपर्यंत कंप्लीट होणार आहे. लक्षात ठेवा, तारीख 2 मार्च. आणि या ठिकाणी सांगितलं आहे की रिक्त पदामध्ये काही जिल्ह्याचा आढावा घेतला, त्यात म्हणजे 6 झेडपी या 0 जागा, लक्षात ठेवा 0 जागा रिक्त आहेत. ठाणे, पालघर, अकोला. उर्दूत फक्त 3 जागा आहेत या ठिकाणी. परभणी जिल्ह्यामध्ये 364 जागा रिक्त आहेत मराठीच्या आणि 53 आहेत उर्दूच्या. जालना या ठिकाणी 359 मराठीच्या जागा आहेत आणि 57 उर्दूच्या जागा शिल्लक आहेत. पुणे या ठिकाणी 697 मराठी जागा रिक्त आहेत आणि 12 उर्दूच्या आहेत आणि 147 खाजगी जागा शिल्लक आहेत. धुळेमध्ये 34 जागा उर्दूच्या, 13 पदवी मराठीसाठी आहेत आणि 4 खाजगी. अहमदनगर या ठिकाणी मित्रांनो 9 मराठी, 13 उर्दू आणि मित्रांनो या ठिकाणी पुढील VC 18 तारखेला 18 जानेवारीला होणार आहे आणि त्या जाहिराती आणि ऑप्शन संदर्भात आपल्याला डिटेल माहिती मिळणार आहे.
तर मित्रांनो, आजच्या ह्या VCचं हे अपडेट आहे आणि खूप कमी प्रमाणात जागा या ठिकाणी शिल्लक पाहायला मिळत आहेत आपल्याला जिल्हा परिषदांमध्ये. आणि या ठिकाणी 2 मार्च ही तारीख अधोरेखित करून ठेवा, त्या तारखेपर्यंत संपूर्ण शिक्षक भरतीची प्रक्रिया ह्या पार पडणार आहेत. मित्रांनो, याबद्दल आपली मतं काय आहेत? जागा खूप कमी दिसत आहेत. आपले विचार, मतं, सजेशन्स खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशाच फास्टेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.